गेलेले, झगडण्यात गेलेले. मी माझं एकच वाक्य आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. माझा विरुद्ध वाक्य मी असं ठेवणार आहे, आपण एक कॉल करा, आपला प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल. माझा
नमस्कार. जुन्नर नगरपालिकेची निवडणूक आहे ती आता पुढे आहे. अनेक उमेदवारांनी याच्यामध्ये फॉर्म भरलेले आहेत. जुन्नर नगरपालिका ही एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही जुन्नरची भूमी आहे आणि ह्या भूमीमध्ये नरेंद्र तांबोळी हे मागील देखील पंचवार्षिकला ते नगरसेवक या पदावरती राहिलेले आहेत आणि ते आता माझ्यासोबत आहेत. या शहराचा विकास कशा प्रकारे ते करणार आहेत, काय भूमिका आहे तुमची, कशा प्रकारे तुम्ही मांडणार आहात भूमिका सर?
सर्वप्रथम मी आपला आभार मानतो की आपण आमची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आला आहात. जुन्नर शहराच्या शिवजन्मभूमीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि स्वागत करत असताना मला मनस्वी आनंद होत आहे की या शिवजन्मभूमीच्या ऐतिहासिक जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी कमळ या चिन्हावर प्रभाग क्रमांक 7 ब मधून उभा आहे आणि जुन्नर शहराच्या म्हणजे शहराचा विकास करत असताना माझ्या प्रभागामध्ये मेन मेन जे आता आपल्याला प्रॉब्लेम सांगायचे झाले तर आमच्या ज्या दोन जलवाहिन्या आहेत, म्हणजे एक वरल्याळी असेल, शंकरपुरातला काय भाग असेल आणि गवळद्वारातला काय भाग असेल आणि माजण्यातला काय भाग, त्या ठिकाणी पाणी व्यवस्थित पोचत नाही आहे, कमी दाबाने पाणी पोचत आहे. जिथं त्या 200 कनेक्शनचा विषय होता तिथं आज 2000 भाडेकरू झालेले आहेत. त्यामुळं ते जे पाईपलाईन 2 इंची आहे ती जास्तीत जास्त मोठी कशी करता येईल, म्हणजे 4 इंची किंवा 8 इंची पाईपलाईन तिथं कशी फिरवता येईल, त्यासाठी मी प्रयत्नशील राहील आणि माझ्या माता भगिनींना पाण्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. आणि सर्वात प्रथम मी आपल्याला सांगू इच्छितो की जुन्नर माणिकडोह ही पाईपलाईन आत्ता कार्यान्वित झालेली आहे. ते कार्यान्वित होत असताना जुन्नर शहराला शुद्ध आणि चांगलं पाणी कसं मिळेल आणि उच्च प्रतीचं पाणी कसं मिळेल, आज आपण जर पाहिलं जुन्नर शहरामध्ये जुन्नर तालुक्यात 5 धरणे, आपल्या माणिकडोह धरणाचं 11 टॉवरला कुठेही पाण्याचा कधीही तुटवडा पडणार नाही आणि ते पाणी मुबलक असताना सुद्धा दूषित पाण्याचा पूर्ण पाणी पुरवठा होत असेल तर त्याच्या व्यतिरिक्त आपण चांगलं पाणी कसं लोकांना देऊ आणि जो लोकांच्या आरोग्याकडे आपण कसं लक्ष देऊ या दृष्टीने मी कार्य करेल. आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी ग्वाही देतो की मी जुन्नरच्या नगर परिषदेचा विकास करत असताना माझी जी ओळख आहे, माझा जो परिचय आहे, मूळचा जो भाजपचा मी कार्यकर्ता आहे, त्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त लोकांचा विकास करेल, प्रभागाचा विकास करेल. ज्या ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असेल, ओपन जिम असेल, महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न असेल, महिलांचे बचत गट असतील माझ्या प्रभागातले, या सर्वांचा सर्वांगीण कसा विकास होईल यासाठी मी प्रयत्नशील राहील.
अनेक वेळा प्रत्येकजण पाण्यावरतीच बोलत असतो. नेमका इथून मागच्या कालखंडामध्ये पाण्यावरती विकास झाला की नाही झाला?
इथून मागच्या काळामध्ये नक्कीच पाण्यावरती विकास झाला असं म्हणता येईल थोड्याफार प्रमाणामध्ये. पण पाणी मी आता आपल्याला सांगितलं की जी पूर्वी जी व्यवस्था होती ती व्यवस्था समजा आता पाण्याची जे लाईन असती तर समजा आता ही जो रस्ता आहे हा एक 10 वर्षापूर्वीसाठी केलेला आहे आणि 20 वर्षांनी या रस्त्याची अवस्था होणार अशी होणार आहे, तर हा तुम्हाला रुंदीकरण करणं गरजेचं आहे. जर नाही झालं तर लोकसंख्या वाढती आहे, घरं वाढत आहेत, जुन्नर शहरामध्ये अनेक बिल्डिंगा होत आहेत. माझ्या प्रभागामध्ये माझा प्रभाग अत्यंत भौगोलिकदृष्ट्या बारीक आहे, पण बिल्डिंग मोठमोठे आहेत आणि त्या बिल्डिंगच्या वरची पाणी जायला म्हणजे पूर्वी खाली जमिनीवरती घर असल्यावरती पाणी त्या प्रमाणात पोहोचत होतं, म्हणजे नळ उघडला तर फुल पेशनी पाणी यायचं, पण बिल्डिंगा झाल्यानंतर वरच्या लेवलवरती वरच्या फ्लोअरला पाणी जायला त्या प्रमाणात ते पोहोचत नाही आहे. त्यामुळं त्या कमी दाबाचा जो पाणी पुरवठा आहे तो उच्च दाबा कसा होईल. आणि मी माझ्या नगरपालिकेच्या शेवटच्या 2 मिटिंगांमध्ये हा मी प्रस्ताव नगरपालिकेत मांडलेला आहे आणि तो मी कार्यान्वित केलेला आहे. फक्त आता मला लोकांनी माझ्या प्रभागातल्या जनतेने मला नक्कीच साथ द्यावी. मी त्याच्या माझ्या माता भगिनी आणि माझ्या सर्व नवयुवक असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, वडीलधारी मंडळी असतील, या सर्वांना व्यवस्थित पाणी पुरवठा कसा होईल याकडे माझा जास्त कल राहील. जुन्नर शहराच्या दृष्टीने आत्ता जो आपण प्रश्न विचारला तो फार अत्यंत महत्त्वाचा आहे. माझा प्रभाग जो आहे सुशिक्षित आहे, अतिशिक्षित आहे आणि अतिउच्च शिक्षित आहे. तसा जर हा प्रॉब्लेम जर महत्त्वाचा आहे तुम्ही जो विचारला तो, पण अत्यंत महत्त्वाचा विषय असा आहे की जुन्नर शहरामध्ये कुठेही अद्ययावत अभ्यासिका नाही, अभ्यासक अभ्यासिका अद्ययावत अभ्यासिका नाही. MSc झालेले विद्यार्थी किंवा मोठमोठे झालेले विद्यार्थी त्यांना MPSCचं मार्गदर्शन नाही किंवा त्यांच्या दृष्टीने मुबलक पुस्तकं नाहीत. तर माझा सर्वात जास्त हा प्रयत्न राहील की जास्तीत जास्त जुन्नर शहराच्या दृष्टीने किंवा माझ्या प्रभागाच्या दृष्टीने मी एक अद्ययावत अभ्यासिका जेणेकरून माझ्या मुलांना, माझ्या भगिनींना जास्तीत जास्त कसे त्यांना MPSC म्हणा, UPSC म्हणा, त्या परीक्षांमध्ये त्यांना करिअर घडवता येईल या दृष्टीने मी एक अद्ययावत अभ्यासिका ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट जुन्नरमध्ये की जे आत्तापर्यंत कोणी कार्यान्वित केली नाहीत. माझा सगळ्यात प्रयत्न पाहता तो राहणार आहे.
जुन्नर नगर परिषदेने एक खाली एक अभ्यासिका ओपन केलेली आहे,
ती ओपन केलेली आहे, पण त्यामध्येही ती जुन्नर शहराच्या दृष्टीने झाली, पण माझ्या प्रभागामध्ये हा माझा जो प्रभाग आहे, मी आपल्याला आताच सांगितलं की माझा प्रभाग जो आहे तो उच्च शिक्षित आहे आणि तिथं साधारणतः ग्रॅज्युएट, अति ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट झालेली मंडळी आणि ती मंडळी त्या जे आमचे विद्यार्थी आहेत त्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही.
हां,
मग त्यांचं मार्गदर्शन कसं होईल, त्यांच्यासाठी शिबिर आयोजन करणं किंवा अजून काही काही आरोग्य शिबिर म्हणजे तो त्याला अनुषंगाने सर्वच आरोग्याच्या दृष्टीने असतील, शैक्षणिक दृष्टीने असतील, अन्न वस्त्र निवारा सगळ्या गोष्टींनी जास्तीत जास्त प्रभाव कसा आणि जास्तीत जास्त प्रगती कशी करता येईल या दृष्टीने माझा प्रयत्न माझ्या प्रभागात नक्कीच राहिलेला आहे.
एकंदरीतच जुन्नर हा आपला तालुका पर्यटन झाला. पर्यटन तालुका होत असताना अनेक निधी या तालुक्याला येत असतो, परंतु जुन्नर शहरासाठी निधी येणारा तो कशा प्रकारे आता त्या ठिकाणी हायमार्कचे काय आपण उदाहरण पाहिले गेले, काय याबद्दल आपण काय सांगाल?
अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारला. मी ज्यावेळेला शहर अध्यक्ष होतो भारतीय जनता पार्टीचा, त्यावेळेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी हा प्रश्न मार्गी लावला. तत्कालीन पर्यटन मंत्री माननीय जयकुमारजी रावळ साहेब यांचा सत्कार मी, माझे मित्र बाळासाहेब साळवे आणि आमच्या काही भगिनी आम्ही जाऊन त्यांचा त्या ठिकाणी जाऊन त्यांचा आम्ही यथोचित सत्कार केला. आणि त्यांनी पत्र दिलं आम्हाला, आमच्याकडे ते पत्र आजही आहे की आपल्या मागणीनुसार, तालुक्यातल्या जनतेच्या मागणीनुसार विशेष पर्यटन. आज जर आपण पाहिलं जुन्नर तालुक्याचा मला बोलायचा अधिकार तसा नाही, कारण तालुक्याचा विषय येतो, माझा शहराचा विषय, माझा प्रभागाचा विषय, त्यामुळे मी तालुक्याच्या विषयात घुसू इच्छित नाही. पण त्या पत्रासाठी आम्ही म्हणजे जे पत्र आपण दिले ते आम्ही 2-3 पत्र दिली होती त्या अनुषंगाने आणि त्याला यश आलं आम्हाला. आणि आम्ही त्यांचा जाऊन जुन्नर शहर शिवजन्मभूमी भारतीय जनता पार्टी शहराच्या वतीने जाऊन त्यांचा यथोचित सन्मान त्यावेळेला आम्ही केलेला आहे. आणि आत्ता जो प्रश्न विचारला त्याचा निधी हा 100% आपण जास्तीत जास्त जुन्नर शहरात कसा वापरला जाईल आणि जुन्नर शहराचा सर्वांगीण विकास कसा केला जाईल आणि शहराचा विकास करत असताना माझ्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त निधी कसा वळवला जाईल यासाठी मी नक्की प्रयत्न करेल. आणि तेवढी कॅपॅसिटी आणि तेवढी ताकद माझ्यामध्ये आहे की मी त्या अनुषंगाने झगडून भांडून निधी आणण्याचा 100% नाही 1001% मी प्रयत्न करेल. कारण माझं जे आयुष्य आहे ते स्ट्रगल करण्यात गेलेले, झगडण्यात गेलेले. मी माझं एकच वाक्य आहे, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. माझा विरुद्ध वाक्य मी असं ठेवणार आहे, आपण एक कॉल करा, आपला प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल. माझा जो व्यवसाय आहे तो दैनंदिन ठेव आहे साहेब, दैनंदिन ठेव प्रतिनिधी आहे मी. आणि व्यवसाय करत असताना मी जुन्नर शहरामध्ये फिरत असताना मला सर्व प्रकारची लोकं भेटतात आणि त्या सर्व प्रकारच्या लोकांच्या कुठल्या आरोग्याच्या समस्या असतील, कोणाच्या शैक्षणिक समस्या असतील, कोणाचे दाखले असतील, मी लोकांच्या घरी जाऊन दिलेले आहेत. मी माझं ऑफिस उघडलेलं नाही. मी जुन्नर शहरामध्ये एकच असा नगरसेवक आहे की मी लोकांच्या दारात जातो आणि त्यांची सेवा करतो. माझं ऑफिस नाही, मला काही नाही, मला ऑफिसची गरज नाही. मला लोकांनी एक फोन केला की मी लोकांच्या दारात जाणारा कार्यकर्ता आहे आणि लोकांच्या दारात जाऊन जनसेवक म्हणून, नगरसेवक म्हणून नाही, मी जनसेवक म्हणून त्यांची सेवा करायची.
एकीकडे अनेक तुमच्या विरुद्ध उमेदवार जे आहेत, अनेक म्हणजे राजकारणी बी देखील आहेत किंवा त्यांचा मोठा वाटा देखील आहे, आर्थिक देखील असेल, ही सगळी निवडणूक तुम्ही कशी समोर जाल त्यांच्यासमोर?
साहेब, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढा हा आणि होत असताना माझ्यावरती जो पक्षाने विश्वास दाखवला, माझ्या नेत्या सौ आशाताई बुचके असतील, संतोष नाना खैरे असतील, मंडल अध्यक्ष रोहित परदेशी असतील, शहराध्यक्ष सचिन भाऊ असतील, निलेश भाऊ असतील आणि सर्वात महत्त्वाची जी भूमिका ज्यांनी बजावली ते आमचे संजीव भाऊ परदेशी असतील, त्यांच्याबरोबर असंख्य कार्यकर्ते म्हणजे किरण सारखा असेल, वाघोले असेल आमचा, राजू कोदळे असतील, मंगेशजी थोरात असतील, सचिन भाऊ कालेकर असतील, ही सर्व मंडळी अहोरात्र माझ्यासाठी दिवसभर त्या ठिकाणी भांडत होते आणि मला पक्षाने जो माझ्यावर विश्वास दाखवला, मी माझ्या पक्षाच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. आणि मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो, तिथली जनता ही माझ्याबरोबर माझ्या पाठीशी पूर्णपणे खंबीरपणे उभी आहे. हे तुम्हाला मतदानरूपी, माझ्या मतदानरूपी आशीर्वाद देऊन त्यांच्या सेवा करण्याचा नक्कीच मला ती संधी देणार आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही लढाई जनशक्ती विरुद्ध धनशक्ती जरी असली तरी मी जनशक्तीचा उमेदवार आहे आणि जनशक्ती ही आपण पाहिलेली आहे, कारण धनशक्ती ही चालत नाही. धनशक्ती देणारे तुम्हाला घरात बोलवतील, सगळं करतील, आत्ता देतील नंतर देतील, पण मी तुम्हाला आपल्या मागाशी सांगितलं सर की मी लोकांच्या दारात जाऊन प्रॉब्लेम, माझा टॅगच आहे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. त्यामुळं मी ह्याच टॅग लाईनवर काम करणार. मला एक फोन करा आणि तुमची जी समस्या असेल ती एका मिनिटात मी सॉल्व करेन.
अडचण आहे. आपण पाहिलं की ज्यांनी मागील देखील 5 वर्ष नगरसेवक पदाची भूमिका बजावलेले नरेंद्र तांबोळी हे देखील आत्ताच्या ह्या निवडणुकीमध्ये उभे आहेत. खरं तर कामाचा एक अजेंडा आणि कामाची पद्धत त्यांची जर पाहिली तर संपूर्ण जुन्नर शहराने त्यांचं कामाचं स्वरूप पाहिलेलं आहे. एकंदरीतच समोर धनशक्तीचे उमेदवार आहेत आणि हे जनशक्तीचे उमेदवार आहेत. यांचं ब्रीद वाक्य ते म्हटलं की एक कॉल आणि प्रॉब्लेम सॉल्व्ह. बघूया येणाऱ्या निवडणुकीमध्ये नरेंद्र जे तांबोळी जे आहेत यांना कशा प्रकारे मताधिक्य मिळतंय, ही जी काय जनता जी आहे यांच्यावर कशा प्रकारे विश्वास ठेवत आहे हे आपण पाहणार आहोत. तुम्ही पाहत राहा प्रत्येक घटनेचा विश्वास साक्षीदार JUNNAR DIARY.